कर्म कुणास चुकलेले नाही आणि आज नाही तर उद्या प्रत्येकाला आपल्या कृतीसमोर उभं राहावंच लागतं. शब्दांनी दिलेली जखम वेळ घेत असली तरी परत येतेच. फसवणूक हसत पार पडते, पण परिणाम रडवत सोडतो. कुणाचं वाईट करून पुढे गेलो असं वाटतं तेव्हा कर्म शांतपणे नोंद घेत असतं. पैसा, सत्ता, ओळख यांची ढाल कर्मासमोर टिकत नाही. आजची चलाखी उद्याचं ओझं बनते. ज्यांनी विश्वास तोडला त्यांनीच एकटेपणा अनुभवला आहे. ज्यांनी अपमान केला त्यांनीच मान गमावली. कर्म लगेच शिक्षा देत नाही म्हणून माणूस निर्धास्त होतो, पण वेळ आल्यावर एका क्षणात सगळं समोर आणतं.
त्या याच्यावर चालू होतं, लाईटचं बोर्ड आहे परत नाही.
कर्माला आठवण करू द्यावं लागत नाही, ते विसरत नाही. हाताने केलेली कृतीने मनाने झेलावे लागते. म्हणून चांगुलपणा हा सौदा नाही तर संरक्षण आहे. जे पेरतो तेच उगवतं हा नियम अटळ आहे. कर्म कुणालाही चुकलेलं नाही
हम्म.
आणि माफही करत नाही. हॅलो, नमस्कार, मी सविता.
किती झाली दाद्या?
सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री swami samrth.
मला वाटतं नवरात्राला घासली होती है ना?
तर काल गेलो होतो सिद्धटेकच्या सिद्धविनायकाला, दर्शन करून आलो
हा, नवरात्रीच्या आधीच, नवरात्रीलाच मी आले.
इकडं ढकल.
आणि आता हा दिवस आहे दुसरा. आता संक्रांत पण जवळ आली आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्या साफसफाईला सुरुवात करावी. आणि आई पण होती, ती पण म्हणली मी तुला थोडंसं साफ करू लागते, बाळ आणि मग घरातलं काम आणि ते जास्तच मग काम होतं आणि हे काम उरकलं नसतं.
हम्म.
दोन खिडक्या आहेत त्याच्यामुळं टेन्शनच नाही, लय खराब नाही होत.
किचन काढायचं म्हणलं की अख्खा एक पूर्ण दिवस पण पुरत नाही. तेव्हा ती म्हटली मी तुला भांडे घासून देते, तू बाकीचं आवर.
हम्म.
तर पहा आता इथं किचनची टाईल घासायला मला बबलू पण मदत करतोय.
काय मग झालं असं थोडं.
सगळे काही भांडे खाली काढून घेतले,
दोन
वर नाही, वर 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 घास ना वर आणि तू कोपरा.
बाहेर आई भांडे घासतीये आणि आम्ही ही दोघं फरशी धुवून काढतो.
हा, तर ते मेन आहे.
अशी एकदा स्टाईल धुवून काढली ना तर 2-3 महिने अजिबात खराब होत नाही.
होय,
आणि माझ्या दोन्हीकडून दोन खिडक्या असल्यामुळं तेलकट वगैरे काही
दोन खिडक्या आहे, दरवाजा आहे.
हा, त्याच्यामुळे खराब नाही होत.
जास्त होत नाही, सगळं तेलकट असं बाहेर निघून जातं, त्यामुळे जास्त तेलकट पण होत नाही. पण एक 2-3 महिन्यातून जर अशी साफ केली तर किचनची टाईल अगदी चमकतेच.
चित्र चिटकून राहत.
पहा आता इथं माझा हात नाही पुरत, त्यामुळे बबलू मला वरचं सगळं काही घासून देतोय.
पुरण बरं का तुझा हात, पण तुला हात खाली.
सगळी टाईल ती वरची वरची सगळी घासून देतो आणि त्यानंतर माझा हात पुरतोय, तिथून पुढं मग मी घासते.
मोठं काम केलं ताईने.
नाही तर भांड्यालाच गेले असते एक दिवस.
त्याच्याचमुळे जातं रे, मग टाइम लागतो नाही. सकाळी जर लागलो ना 10ला तर रात्रीपर्यंत सगळं आवरून होतं. संध्याकाळी दिवस मावळेपर्यंत भांडे आणि घासून एवढं खालचा पोटमाळा नाही. पोटमाळा सुद्धा आवरला होता दादा आपण. काय रे तिथं घास ना, तिथं नाही घासायचं काय? चल काय सरक ना. हा, त्याच्यावरून कोपरा तिथे येईन का तुला? येईन का?
बटन बंद कर फक्त, बटन आहे लाल
दुपारी महेश काकांच्या दुकानात जा, संध्याकाळी गाडीवर, आणि त्यांना म्हणा फक्त ॲलोवेरा जेलचे बॉटल द्या.
गाडी आहे ना, काय काय गरज आहे.
हा मग गाडीवरच ना, दिदीला लागते मग.
तर सगळं काही किचन आवरून झालं. अंधार पडला होता किचन आवरूपर्यंत मला. आता लागलोय आम्ही स्वयंपाकाला. तर आज आई होती त्यामुळे ठरली होती पावभाजी करण्यास करायला.
आज मम्मी बसलेली आहे आणि स्वयंपाक ह्या दोघी जणी करतायत.
तर दीदी म्हणली आता आज पावभाजी मीच करते.
तर 5 दिवसभर किचन आवरलंय आणि आता त्याच्यानंतर चहा पाणी झालं, स्वयंपाक करायचा होता. मग आज पावभाजी करायची, तर दीदी म्हणली मी करते पावभाजी. म्हटलं मग कर तुझ्या पद्धतीने, आम्हाला पण खायला भेटेल. ही पावभाजी. आई बसली आहे आणि खास म्हणजे तिच्यासाठीच हा बेत आहे पावभाजीचा, तिच्यासाठीच करायचा आहे, तिला उद्या जायचं आहे, त्यासाठी म्हटलं करूया.
तर पहा मस्त रॅकवरचे भांडे सगळे घासून घेतले. त्यानंतर डबे. तर पिशवीत काय ग? पिशवीत काय तिथं?
लसूण लसूण केलाय लसूण.
लसूण घेतलाय का? बर.
दुसरे ते आतमध्ये ह्याच्यात पिशवीत असतील मम्मी.
काय करायचं मला पसारा
ते तोंडावर नको ना हात ठेवू, दे निम्मं मोडून. तिथं डोळ्यावर धरला हात, मग तिथं बघण्यातच थकले मी.
बबलू चाकू दे रे.
आंब्याचं काय केलं?
हा आंब्याची आंबावडी करू ना.
आंब्याचं कधी खराब होईल बरं का आंबे.
हा गॅस मोठा कर ना.
आता हसू बघायला कोणी हसू येतं आम्हाला. सकाळी मग गंगारी आली, लाईट बरं झालं, आली गंगारी.
तर आता इथं गाजराचा हलवा पण करायचा होता, तो पण दीदीच करते. कसं आहे, म्हातारी माणसं असं घरात स्वतः काही करून खात नाहीत आणि मग आपल्याकडे आले की आपल्याला असं वाटतं आपण त्यांना ते करून खायला घातलं पाहिजे. त्यासाठी आम्ही इथं पावभाजी आणि गाजराचा हलवा असा बेत करणार आहोत तिच्यासाठी.
हे त्याच आहे पाहिजेत, तसले नको देऊ.
काय त्याचं
हे किती टाकायचं?
बस बस.
कसं आहे ना, 1 लिटर नुसत्या दुधात.
मला वाटतं अजून थोडं टाकायचं. कोणतं जातं
पालथं घातलं तुझा हात काढताना भाजलं नाही.
मम्मी किती टाकायचं?
बस बस.
कसं आहे ना, 1 लिटर नुसत्या दुधात.
मला वाटतं अजून थोडं टाकायचं. कोणतं जातं?
पालथं घातलं तुझा हात काढताना भाजलं नाही.
आलं लसूण. मस्त झालंय ना. मला वाटतं दूध लागेल काय ना अजून, आहे ना?
बाईला केस टिकलेली टिकलेली म्हातारी निघते त्याच्यात.
अजून लागेल साखर.
थांब नाही, मिक्स होते बघू आता.
गोडच चांगलं लागतो ना तो. बस थोडा. हां, मिठाने ना टेस्ट येते. कोणत्या पण गोड पदार्थाला मीठ टाकायचं, पण थोडं टाकायचं, लय नाही.
बीट
बीटवर होतं ना,
पसारा पण वरच होता.
छान मॅश करून घ्यायचं.
शिजलं का चांगलं?
येस.
भेटला का? वाव, बटर भेटलं दीदी, त्यात टाका आता थोडंसं.
90 रुपये खूप काकांजवळ दिली तिला.
हां, तिकडं नेऊन टाकलं, 5च मिनिटात उठली.
छान शिजलंय लई.
गाळ झालाय ना, अशा भाज्या शिजल्या पाहिजे ना मग.
मला तेवढा पिठा डबा दिला अगं.
बटाटा त्यात खूप फास्ट शिजतो.
ते डबा हरले.
कोणता डबा काय ते? हां, काय बघतो एवढं?
बटर आहे, बटर आहे.
बरं काय बारीक काय बघतो एवढं? ते काढून बघ ना मग. शिजलं, सुटलंय पाणी आहे ना? हां, शिजू दे, पूर्ण पाणी होऊन द्यायचं त्याचं आता. टाक.
केलंय का?
बस झालं. खाली टाकायचं होतं ना, इकडं टाकायचं होतं असं.
अगं जळण ना ते, ते त्याच्यात उलट छान होतं मिक्स गरम ह्याच्यात.
नाही जाणार, तेल सुटलंय. थोडंसं गरम पाणी करायचं. मस्त झालंय. बाकीचं काय, गाजराचा हलवा झाला, पावभाजी झाली. त्यानंतर मग मी चपात्या करून घेतल्या. पाव थोडेसेच आणले होते, जास्त पाव खायचे नव्हते साहेबांना, आम्हाला पण नव्हते जास्त खायचे, दीदीला पण नव्हते खायचे, त्यासाठी चपाती बनवली. मग पिल्लू लागलं रडायला, दीदी गेली पिल्लूला घेऊन आणि मग राहिलेलं काम सगळं मी काय आवरून घेतलं इथलं. मस्त अशी पावभाजी कमी गॅसवर उकळून दिली, खूप छान कलर आला होता आणि खायला तर इतकी अप्रतिम झाली ना, खरंच खूप छान चव आली होती. असं म्हणतात ना आपल्याकडं की एखाद्याच्या हाताला चव असती, तशीच आमच्या दीदीच्या हाताला पण खूप चव आहे. केल्यावर खूप छान होतो पदार्थ कोणताही केला तरी. आता इथं मस्त बटर टाकून पाव भाजून घेते.
तर पहा आजचा बेत मस्त असा आहे. पाव भाजी, त्यानंतर चपाती, गाजराचा हलवा, कांदा, लिंबू, मस्त असा संध्याकाळचा बेत आहे. तर या सगळेजण जेवायला. ताट केलं, त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवून घेतलं. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samrth.